नमस्कार, जय maharashtra. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्र उत्सवाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सव म्हणजे आईच्या जागराचा उत्सव. नवरात्र उत्सव म्हणजे त्या आदिशक्तीचा, मूळ शक्तीच्या जागराचा उत्सव. नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीची विविध स्वरूपामध्ये पूजा करत असतो, पण समाजामध्ये आपल्या कुटुंबामध्ये वावरणाऱ्या त्या स्त्री शक्तीकडे आपण कधी पाहिले आहे का? वर्तमानपत्र उघडले किंवा टीव्ही ऑन केला तर आपल्याला फक्त महिलांवरील अत्याचाराच्याच बातम्या दिसतात. महिलाच काय, त्या कुमारिकेवर सुद्धा शाळेच्या बस व्हॅनमध्ये atyachar होतो, तिचं लैंगिक शोषण केलं जातं. आणि असं असताना ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे ते आमदार सुद्धा महिलांची स्तर रचना ठरवतात. पहिल्या गटाच्या मुली, दुसऱ्या गटाच्या मुली आणि नंतर गाळ हा शब्द प्रयोग ते महिलांबाबत करतात. मग मला प्रश्न पडतो, आपण देवीची या त्या स्त्रीची 9 दिवस पूजा करतो, तिची आराधना करतो, पण समाजामधील कुटुंबामधील आपल्या स्त्रीकडे आपण कधी एका सन्मानाच्या भूमिकेतून पाहणार आहोत? मला वाटतं आजच्या समाजातील स्त्री ही त्या आदिशक्तीचंच रूप आहे. आपण तंत्रज्ञानाच्या साथीने विकास केला, आपण चंद्रावर पाऊल ठेवलं, पण आज या अत्याचाराच्या शोषणाच्या घटना ज्यावेळेस आपण पाहतो, केवळ अनोळखी व्यक्तीकडूनच महिलांवर atyachar होतात असं नाही, तर एक जन्मदाता पिता सुद्धा आपल्या 17 वर्षाच्या मुलीचे लैंगिक शोषण करतो. या घटना वाचल्या की मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो. आपण चंद्रावर पाऊल ठेवलं, तंत्रज्ञानाच्या साथीने विकास केला, पण अश्मयुगीन काळातील त्या जंगली मानवाची किंवा आपण जंगली वृत्ती, रानटी वृत्ती म्हणतो, त्या वृत्तीवर आपण विजय मिळवला आहे का? का आजही तंत्रज्ञानाचा विकास करत असताना आपल्यातील पशुत्व नाहीसं झालेलं नाही? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने यावर विचार केला पाहिजे. या नवरात्र उत्सवामध्ये त्या देवीची पूजा करत असतानाच आपण समाजातील प्रत्येक स्त्रीकडं सन्मानाने पाहिलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.